नमस्कार मित्रांनो, पुणे महानगरपालिकेअंतर्गत कनिष्ठ अभियंता या पदासाठी नवीन जाहिरात आलेले बघू शकता एकशे एकोणसत्तर जागेसाठी. तर एकूण किती अर्ज आलेले आहेत, एक्झाम कधी होणार आहे, तर हे सर्व डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, पुणे महानगरपालिकेतील कनिष्ठ अभियंता स्थापत्य पदाच्या एकशे एकोणसत्तर जागासाठी एक डिसेंबर रोजी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाणार आहे. राज्यभरातील वीस शहरात होणाऱ्या या परीक्षेसाठी सुमारे बेचाळीस हजार उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहे. परीक्षेची तारीख जाहीर झाल्याने या प्रक्रियेला आचारसंहिता आचारसंहितेचा अडथळा येणार नाही अशी शक्यता आहे. I B P एसच्या माध्यमातून ही प्रक्रिया ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. तर एकशे एकोणसत्तर जागासाठी बेचाळीस हजार अर्ज आले आहेत. त्यापैकी सुमारे साडेआठ हजार अर्ज हे पुणे शहरातील आहेत. उर्वरित अर्ज राज्यभरातून आल्याने पुण्यासह छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, नागपूर, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर आदी वीस शहरामध्ये एक डिसेंबर रोजी ही परीक्षा पार पडेल. बघा मित्रांनो, एकूण किती अर्ज आहे बघू शकता. पदाचं नाव बघू शकता तुम्ही, कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी जाहिरात आहे. बघा, पुणे महानगरपालिकेमध्ये नवीन जाहिरात आलेली आहे कनिष्ठ अभियंता या पदासाठी. तर एक एकशे एकोणसत्तर जागा आहे. तर एक डिसेंबर रोजी तुमची ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात येणार आहे. तर एक्झाम कोण कंडक्ट करणार आहे? I B P S conduct करणार आहे मित्रांनो. तर एकूण बेचाळीस हजार अर्ज आलेले आहेत. तर सर्वात जास्त अर्ज पुणे शहरासाठी आलेले आहेत मित्रांनो. तर खूप आता कमी दिवस बाकी तुमच्याकडं, दहा ते पंधरा दिवस बाकी आहेत. तर तुमचं हॉल तिकीट पण लवकरच येईल मित्रांनो, कारण की एक डिसेंबरला म्हणजे तुमचं वीस नोव्हेंबरच्या नंतर तुमचं हॉल तिकीट येणार आहे. तर तुम्ही तुमची तुम्ही वेबसाईट चेक करत राहा, हॉल तिकीट लवकरच येणार आहे. आणि आता क्वेश्चन पेपरचं जेवढं तुम्हाला प्रॅक्टिस करता येईल क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.